इनामदार हॉस्पिटल येथे एका नवीन आणि अत्याधुनिक दंत चिकित्सा विभागाचे उद्घाटन करण्यात आले हा विभाग डॉक्टर रजत भेंडे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर प्रियदर्शिनी बॅनर्जी यांनी सुरू केले आहे डॉक्टर रजत भेंडे आणि डॉक्टर प्रियदर्शिनी बॅनर्जी हे दोघेही प्रसिद्ध मॅक्सिलो फेशियल सर्जन असून त्यांना हेड अँड नेक सर्जरी आणि फेशियल प्लास्टिक सर्जरीमध्ये व्यापक प्रशिक्षण मिळाले आहे या नवीन विभागामुळे रुग्णालय अशी अपेक्षा आहे नमस्कार माझं नाव डॉक्टर रजत भेंडे आहे आणि मी मॅक्झिलो फेशियल सर्जन आहे माझं स्पेशलायझेशन हेड अँड नेक कॅन्सर मध्ये झालेलं आहे काय असेल काही डेंटिस्ट्री हा सगळ्यात दुर्लक्ष केलेला सब्जेक्ट आहे भारतात जवळपास दीड कोटी पॉप्युलेशन आहे प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीला दातांचा किंवा चेहऱ्याचा किंवा जबड्याचा काही ना काही त्रास असतो अनेक वेळा लॅक ऑफ नॉलेज किंवा लोकांपर्यंत पुरेशी माहिती मिळत नाही दातांचं महत्वता काय असते किंवा आपल्या जीवनामुळे सुद्धा आपली प्रकृती चांगली राहू शकते दात नसल्यामुळे बरंच लोकांना खाता येत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा अनेक आजार उद्भवू शकतो आहे फेशियल फिमेलची सो बेसिकली आमच्या दोघांची जी ब्रांच आहे मॅक्झिलो फेशियल सर्जरी ह्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही मल्टी डिसिप्लिनरी ट्रीटमेंट्स करतो आमच्याकडे डेंटल स्टाफ आणि बऱ्याच टीम आहेत ज्याच्यामध्ये आपल्याकडे पेरिओडॉन्टिस्ट आहेत ऑर्थोडॉन्टिस्ट आहेत दोघं ओरल सर्जन्स आहोत असे विविध आठ प्रकाराचे स्पेशलिस्ट डॉक्टर्स आमच्यासोबत कार्यरत आहेत आमच्याकडे बेसिकली डेंटल फिलिंग झाले रूट कॅनल ते कॅन्सर सर्जरीज आणि कॉस्मेटिक जॉ सर्जरी सुद्धा आम्ही दोघं मिळून करतो आ, बरेच असे अनुभव आहेत ज्याच्यामध्ये काही ॲक्सिडेंटचे केसेस असतात माझ्याकडे अगदी यंग लहान बाळापासून ज्यांना खेळताना मार लागलेला असतो किंवा लहान मुलांना काही इजा होते ते वयस्कर वयोवृद्धांपासून सिंपल काठी घेऊन चालत असताना घसरून पडलेले सुद्धा लोक आहेत ज्यांच्या जबड्यांना फ्रॅक्चर झालेला आहे किंवा नाकाचं फ्रॅक्चर झालेलं आहे खूप लोकांना अशी भीती वाटते की चेहऱ्याचं फ्रॅक्चर वगैरे झालं तेव्हा चेहरा विद्रोप दिसतो किंवा बराच मार लागलेला दिसतो सो आमच्या स्पेशलायझेशन मधून आम्ही अशा प्रकाराचे सर्जरीज करतो जेणेकरून ट्रीटमेंट केल्यानंतर सुद्धा लोकांना बिलकुल कळून येत नाही की कधी चेहऱ्याला मार वगैरे लागला होता आ, सो एक एक्झाम्पल सांगतो एक खूप यंग मुलगी होती जवळपास तेवीस चोवीस वर्षाची मुलगी होती आ, नगरला पुण्यावरून नगरला जात असताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला ॲक्सिडेंटमध्ये दुर्दैवाने त्या मुलीच्या चेहऱ्याला मार लागला आणि तिचा खालचा जबडा फ्रॅक्चर झाला आता माझ्याकडे वडील तिला घेऊन आले आणि सगळ्यात मोठा त्यांचा प्रश्न असा होता की सर हिचं तर पुढच्या महिन्यात लग्न आहे आता हिच्या चेहऱ्याला कट येतील का किंवा तिला मार लागेल का किंवा तिचं आयुष्य खराब होऊ शकेल का किंवा सासरी जाऊन ती खुश राहील का हे सगळं प्रश्न घेऊन जेव्हा लोक माझ्याकडे येतात तेव्हा हा खूप मोठा सब्जेक्ट असतो ऍड्रेस करण्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एक एन्झायटी म्हणजे भीती अशा लोकांच्या मनात असते इट इज व्हेरी सिम्पल अँड वी आर ट्रेंड इन सच कॉम्प्लेक्स प्रोसिजर्स आम्ही फक्त वायरिंग करून ते पण तोंडाच्या आतमध्ये साधारणतः तीन आठवड्यात तिचा ती चेहरा पहिल्याच असा एकदम नॉर्मल होता दे थँक मी सो मच मला इतका आनंद होतो की अशा एखाद्या छोट्या प्रोसिजर्समुळे किंवा आमच्या स्पेशलायझेशनमुळे आम्ही लोकांचे आयुष्य बदलू शकतो हेलो एवरी वन नमस्कार डॉक्टर प्रियदर्शनी बैनर्जी है आई एम बेसिकली इन ओरल मैक्शियल फेशियल प्लास्टिक सर्जरी सिंपल वर्ड में समझाने के लिए एनीथिंग दैट वी डील विद द हेड नेक एंड फेस यानी चेहरे की सर्जरीज में स्पेशलिस्ट हुआ Um, नाउ सिंस आपने पूछा समथिंग टू डू विथ एन इंटरेस्टिंग केस ऐसे ऐसे बहुत सारे केसेस आते हैं जिसमें पहले थोड़ा इंट्रोडक्शन में बताना चाहूँगी हम डील कैसे केसेस के साथ करते हैं Um, one which I have a very fond memory of is an extremely small child. So when I say a small, चाइल्ड day old baby. So we deal with cleft lip and palate surgeries, यानी कटे होट की सर्जरी जिसको बोलते हैं कटे तालो की सर्जरी ऐसे केसेस यूजली रिपोर्ट होते हैं जस्ट आफ्टर द चाइल्ड बर्थ एंड पीपल रेफरिंग आर यूजली दरिड पेरेंट्स और द डॉक्टर्स जहां डिलीवरी हुई है वेरी यंग मदर कम्स फ्रॉम अ फैमिली ऑफ लिमिटेड रिसोर्सेस मैं बताऊंगी uh, तो उनके लिए था कि मैम अभी बहुत छोटा है बच्चा बारह दिन ही हुए हैं uh, तालू में एक होल है या छेद है एंड इवन लिप भी करता है ऐसे में कैन द बेबी सर्वाइव लाइफ स्पैन क्या हो सकता है आगे के प्रोसीजर्स क्या हो सकते हैं मोस्ट इंपॉर्टेंट क्वेश्चन कैन द बेबी लीड अमल हेल्थी लाइफ So, very much yes. The answer is yes. मैं हमेशा बताती हूँ क्लेफ्ट लिप एंड पैलेट एक बीमारी नहीं है इट्स अ कंडीशन जिसको हम सिंपल सर्जरिकल प्रोसीजर्स ही लगता है कोई दवाई से नहीं ठीक होता हो सकता है अनफॉर्चुनेटली लेकिन ट्रीटमेंट इज वेरी मच पॉसिबल एज एज फार एज लाइफ स्पन यानी उनकी um, वे कितनी होगी उनकी ह्यूमन केपेबिलिटी फंक्शनिंग सब कुछ कैन बी एज नॉर्मल एज पॉसिबल तो जसे हम बोलते हैं इसकी सीरीज होता है उनको हमने काउंसिल किया एंड फिर वेन द बेबी टर्न थ्री मंथ्स पेरेंट्स उनको लेके आए फॉर द सर्जरी एज वी स्पीक नाउ द चाइल्ड इज ग्रोइंग ऑल Grown up एंड यस आई कंटिन्यू बी कंटिन्यू टू बी अ पार्ट ऑफ हिज और हर जर्नी अम या फक्त ते इनंदर मजे आलेले आहे तुमचे हे तर काय सांगणार सो आम्ही आमची जर्नी जवळपास आठ वर्षापूर्वी आम्ही प्रॅक्टिस चालू केली त्याच्यामध्ये वी स्टार्टेड की बेसिक uh, डेंटल प्रोसिजर झाले अक्षरशः आम्ही अक्कलदाडांपासून सुरू केली आमची पहिली जर्नी आमचं पहिलं क्लिनिक कॅम्पमध्ये होतं तिकडनं आम्ही एक्सपान्शन केलं आणि आमचा दोघांचा ब्रँड फेस सर्जरी क्लिनिक आणि बियॉन्ड एस्थेटिक्स नावाने कोरेगाव पार्क येथे कार्यरत आहे इनामदार हॉस्पिटल कम्पॅशनेट अँड केअर हे हॉस्पिटलचं बेसिक मोटो आहे त्यांच्यासोबत हात जुळून आम्हाला इतका आनंद होत आहे इनामदार हॉस्पिटल नेहमीच एक एथिकल केअर म्हणून ओळखला जाणारा एक हॉस्पिटल आहे जिथे एकदम अफोर्डेबल रेटमध्ये सुद्धा सगळ्या ट्रीटमेंट्स होतात आणि पेशंट्स होऊन घरी जातात सो so, जेव्हा मला अशी बातमी मिळाली की इथे एक ऑपॉर्च्युनिटी आहे डेंटल आणि फेस सर्जरी एक्सपांड करण्यासाठी तेव्हा मी इतका बोथ ऑफ वेर व्हेरी हॅप्पी आणि त्याच्यानंतर जेव्हा वी टाईड हँड्स विथ इनामदार हॉस्पिटल आय uh, एम व्हेरी शुअर sure की पुढे जाऊन आमचा डिपार्टमेंट हा एक आकाशी झेप घेईल आणि विल डेफिनेटली एक्सपर्ट आणि इथे आम्ही भरपूर भरपूर फेस ट्रान्सफॉर्मेशन करू ही आम्हाला खात्री आहे फेमस चेहरे कि बेमस आहे जसे डार्क स्पॉट्स वगैरे करेक्ट um, मैं जैसे बोलूंगी बोलूँगी ऐसे फेस इज अ चीफ सीट ऑफ ब्यूटी सो एज टू से आजकल फोकस ऑन एनी थिंग विच इज अस्थेटिक कुछ भी चीज़ जो अच्छे हो दिखने में वेदर इट्स योर स्किन वेदर इट्स योर जॉ साइज प्रपोर्शन आपकी नोज के शेप पीपल हैव बिकम वेरी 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 अवेयर नाउ इट इज तो इसके लिए काफ़ी इट दस अजी रेंज ऑफ ट्रीटमेंट जिसको हम बोलते हैं नॉन सर्जिकल एज वेल एज सर्जिकल करेंटली uh, हम जिससे डील करते हैं इट कुड बी योर आईज यानी आंखों के अराउंड माइनर सर्जरीज्लास्टिक जिसको बोलते हैं नोज रीशेपिंग नोज जॉब और अराइनोप्लास्टिक जिसको हम बोलते हैं जॉ रिलेटेड सर्जरीज काफी लोग देख गेंट करते हैं मेनी यंग ब्राइट टू बी वो आते हैं वेरी कॉन्शियस अबाउट द स्माइल गमी स्माइल इशूज होते हैं ये भी एक जॉ सर्जरी है जिसको ऑर्थोमैथ्रिक सर्जरी बोलते हैं काफी टाइम द द रिवर्स हैपेंस एनी लिटिल डिलेड एज में आप देखोगे सैगिंग स्किन वो दो जो रिक्वायर प्रॉब्लम फेस लिफ्ट ये सारे भी वैरायटी ऑफ ट्रीटमेंट्स सर्जिकल ट्रीटमेंट्स अवेलेबल है अब एक अंदर हॉस्पिटल टाइप आयो क्या कहने चाहते हैं इस बारे में अ सो मैं ओडत uh, so, सांगेन uh, कि प्लीज टेक द मोस्ट एडवांटेज ऑफ मेक शुअर sure तुम्ही इथे येत आहात आपल्या सगळ्या ट्रीटमेंटसाठी माझं स्पेशल वोट ऑफ थँक्स डॉक्टर परवेज इनामदार सरांना त्यांच्यामुळे आम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आणि आम्ही त्याचा पुरेपूर उपयोग करू हे तुम्हाला नक्की आम्ही खात्रीशीर सांगू इच्छितो धन्यवाद